वैजापूर येथे पत्रकार परिषद घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उद्या दिनांक 24/8/2024 रोजी शेतकरी व कामगार प्रश्नांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेनपुंजी राजनगाव राजनगाव फाटा राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर चौक या ठिकाणी त्यांच्या स्मारकाजवळ धनुष्यबाण कमानीजवळ तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्तानं आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी वैजापूर विनायकराव पाटील सभागृह पंचायत समितीत उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. त्याला विनंती आहे की आपण जे लोक घरावर तुळशीपत्र ठेवून जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं लढतात, त्यांनी कधी स्वतःच्या इस्टेटीचा विचार केला नाही, कधी परिवाराचा विचार केला नाही. अहोरात्र जर ते शेतकऱ्यांच्या आणि जिथं अन्याय होतो तो कधी जातीचा प्रश्न असेल, कधी धर्माचा प्रश्न असेल, कधी जनसामान्य शेतकरी मायबापाचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, आणि त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस मातृभूमीचा प्रश्न येईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलं अन्यायाच्या विरोधात लढा, आणि सर्व बाजूला ठेवून जर ते अन्यायाच्या विरोधात लढत असेल, ते स्वतःच्या जमिनी विकत असेल, स्वतःचं आरोग्य खराब घेऊन घेत करीत असेल, आणि म्हणजे ते शब्द नाही माझ्याकडं की असे मीच नाही तर अनेक या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये असे लोक आहे, असे पत्रकार आहे, असे समाजसेवक आहे, असे राजकारणीसुद्धा आहे की जे कुठलाही या ठिकाणी स्वतःचा विचार न करता फक्त देशाचा आणि समोर आलेल्या प्रश्नाचा विचार या ठिकाणी करतात. आणि एकीकडे असे बी लोक आहे की तेच फक्त स्वतःचा विचार करतात. जसं या ठिकाणी चातक पक्षी दूध आणि पाणी एकत्रित दिल्याच्या नंतर तो दूध पितो आणि पाणी तसंच ठेवतो. त्या पद्धतीने या ठिकाणी आता सुद्धा जनतेने आणि ज्यांच्यासाठी असे लोक लढत असतील त्यांच्या मागं त्यांना असं ओळखून की हे खरे आहे का खोटे, हे स्वतःच्या स्वार्थासाठी करू लागले का जगासाठी करू लागले, हे ओळखून त्यांच्या आंदोलनाला याला बळ दिले पाहिजे. आम्हाला खऱ्या अर्थानं आम्हाला भाकरीची भूक नसते, आम्हाला पैशाची भूक नसते, परंतु आम्ही जे कार्य घेऊन निघालेलो आहे ते यशस्वी कसं होईल आणि समाजाचे जनतेचे प्रश्न कसे सुटतील ती भूक खऱ्या अर्थानं आम्हाला लागलेली आहे. त्यामुळे 12-12 14-14 दिवस जरी उपोषी राहिलो आम्ही तरी आम्हाला त्या भुकीची जाणीव होत नाही.
20 लिटर पाणी देत होते, पण जनावरांना पाणी देत नव्हते. जनावरांना पाणी कोणी द्यायचं, त्या प्रश्नाला आम्ही उपोषणाला बसलो. त्यानंतर या ठिकाणी आमची पत्नी या ठिकाणी 10 दिवस त्याच आमचं झाल्याच्यानंतर 4-5 दिवसांनी बसली. शेतकऱ्यांचा पीक विमा असेल या ठिकाणी सर्व होते, गौरव भाऊ होते, नितीन भाऊ होते, या ठिकाणी सर्व पत्रकार होते, कदम मॅडम होत्या, जाधव मॅडम होत्या, सर्व साम्राज्य पत्रकार होते, या ठिकाणी आपले कराळे पत्रकार होते, सर्व तुम्ही या ठिकाणी पत्रकार उपस्थित होते. का तुम्ही बघितलं असेल का 10 दिवस अन्नाचा त्याग करून उपोषण केलं, पाटाचं पाणी आलं, त्यानंतर शेतकऱ्यांचा 70% पीक विमा जमा झाला, 30% पीक विमा अजून बाकी आहे. तो एक प्रश्न मी विसरलो की 30% पीक विम्यासाठी सुद्धा आपल्याला खरीप आणि रब्बीचा पीक विमा सुद्धा जमा, तक्रारी होईल असो नसो तरी सुद्धा या ठिकाणी सरसकट पीक विमा द्यावा, ही पण मागणी आपली मागणी उद्याच्या उपोषणामध्ये. आणि त्यावेळेस तिनं अर्चनाने आमच्या पत्नीने त्यांनी उपोषण केलं, त्यावेळेस तो प्रश्न शहराला 20 दिवसाला पाणी येत होतं प्यायला, मग नंतर घोयगावच्या धरणामध्ये पाणी सोडलं, त्यानंतर पाटाला पाणी आलं. ह्या सगळे प्रश्न बँकेत होड लावलेले ते काढले गेले. म्हणजे लढल्यामुळे आणि तुम्ही हा आवाज उठवल्यामुळे, शक्य झालं. आमचा आवाज प्रत्येक पत्रकार उठवित नाही, तुम्ही या ठिकाणी उठवता, तुमचं स्वागत आहे. कारण की आम्ही या ठिकाणी चळवळीने गरीब आहोत, आम्ही विचारानं जरी किती मोठे असलो, आमचं कर्तृत्व कितीही जरी मोठं असलं तर तरीसुद्धा या लोकशाहीमध्ये तुमच्याकडं किती काय आहे याला महत्त्व आहे, पण तुम्ही सर्व पत्रकार तुमच्याकडे काय असो किंवा नसो याला या ठिकाणी महत्त्व देणार आहे. त्याच्यामुळे आमचा जनसामान्यपर्यंत आवाज हा पोहोचतो आणि नेहमी हा पोहोचत राहाल हीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि असे या ठिकाणी आमचे आता तुम्हाला सर्व प्रश्न सांगितले त्याबद्दल या ठिकाणी हे जनतेपर्यंत जास्तीत जास्त कसे पोहोचतील उद्यापर्यंत, आपली एक रात्र आहे, उद्याचं तर 10 वाजेचा टाईम आहे. कारण तिथं काय होतं, संख्या जर जास्त वाढली तर आमचं उपोषण जे 15 दिवस चालायचं, जे 10 दिवस चालायचं, आमची तब्येत त्यांना खराब होणार आहे. आज तुम्ही माझी तब्येत बघत असाल, प्रत्येक जण विचारतो तुम्ही बारीक झाले बारीक झाले. आमच्या या ठिकाणी आमच्या गावाशेजारी तित्तरखेडचे नितीन साळुंके हे लहानपणापासून मला बघतात, माझी तब्येत कशी होती पहिले हे सांगतील की माझी तब्येत कशी होती, माझी आक्रमकता किती होती, म्हणजे तब्येत माझी तशी होती सगळे, म्हणजे आता आज बी आक्रमकता तीच आहे माझी, परंतु ह्या आणि जे या ठिकाणी हिंदू धर्माला टार्गेट करून पाहत आहे त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी गेला, याच्यातच आम्हाला समाधान आहे. आणि कितीही गुन्हे दाखल केले तरी मी हटणार नाही. आणि हा जो मला आमचा आरोप आहे हा साफ चुकीचा आहे, त्यांनी एकदा आपले कार्यालय चेक करा आणि मग या ठिकाणी बघा, हिच्या ठिकाणी विनंती आहे.
गुन्हा कोणता दाखल केला आणि कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे कुठं संभाजीनगरला घेऊन गेले तर कोणता गुन्हा दाखल केला आणि कसे सुटले तुम्ही त्याच्यातून?
आमच्या या ठिकाणी 144 जे जमावबंदी होती त्या आधारे या ठिकाणी त्यांनी प्रतिबंधात्मक कारवाई 147 44 अशा वगैरे 2-3 कलमा 167 वगैरे असं काहीतरी लावल्या. 2-3 कलमा लावून आमची पत्नी आम्ही आणि सोमनाथ मोरे यांना त्या ठिकाणी नेऊन इथून वैजापूरहून आम्हाला SP ऑफिसला ग्रामीणला लांजेवार साहेब यांच्या कोर्टात यांनी हजर केलं. त्यानंतर 2 जामीनदार आम्हाला जामीनदार पण झाले, पंडित साळुंके आणि नंदलाल निकम हे आम्हाला जामीन झाले. त्याच्यानंतर आम्हाला या ठिकाणी संध्याकाळी 5-6 वाजता या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी त्यांनी जामीन करून या ठिकाणी सोडण्यात आलं.
घरात आहे.